नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आलो आहोत दिंडोरी येथे स्वामी समर्थ केंद्रात दर्शनाला. तर मित्रांनो, इथे नाश्ता करायला बसलो. पूजाचा प्रश्न होता, हे जे मखाने असतात, हे मखाने घेतले आपण, हे महाग का असतात? तर चांगला प्रश्न आहे मित्रांनो. इथं कसं असतं, मखाने महाग हम्म आणि त्याच्यात ते थोडेसेच असतात.
आणि त्याच्यात एवढे थोडेसेच आहे. टाकायचे.
हे बघा, क्वांटिटी बघून घ्या.
एवढे एवढे वीस रुपयाचे.
हम्म, वीस रुपयाचे मखाने. तर मित्रांनो, मखाने महाग का असतं? हे सिजनेबल असतं, त्याचं जास्त प्रोडक्शन नसतं, त्याच्यामुळे ते महाग असतं. त्याच्यावरती लागणारे टॅक्सेस, गव्हर्नमेंट पॉलिसी वगैरे काय असेल नसेल ते सर्व त्याच्यातून, आणि त्यांनी जास्त वापरत नाही, त्यामुळे ते महाग असतं. सिजनेबल असतात, त्याची डिमांड कमी असते. मित्रांनो, तुम्ही मखाणे हे खाण्यासाठी जॉईंट, तुमच्या जॉईंटसाठी चांगले असतात, हार्ट हेल्थसाठी चांगले असतात. म्हणजे त्यात फायबर्स जास्त असतं आणि कॅलरीज कमी असतात. तुम्ही मखाणे खाऊ शकता. तर मित्रांनो, हेल्दी फूड महागच, हेल्दी फूड महागच असतं.
हम्म?
फ्रूट वगैरे, ड्रायफ्रूटचे, ते ड्रायफ्रूटचे आयटम किती महाग असतात. म्हणजे अनहेल्दी राहतात, ते स्वस्त राहतात. दहा रुपये चिप्स तुम्हाला आरामात भेटून जातात. तुम्ही बघू शकता दिंडोरीला. तर आम्ही दर गुरुवारी येतो मित्रांनो इथे दर्शनाला. छान वाटतं इकडे येऊन, बघू शकता तुम्ही. बघा मित्रांनो, देवाच्या दर्शनाला येत आहे, फोटो काढायला बिझी वातावरण मित्र, पूर्ण शेती आहे. तर मित्रांनो, मध्ये मोबाईल अलाउड नाही राहणार, तर इथे बघून घ्या तुम्ही. गर्दी भरपूर झालेली मध्ये. तर मध्ये गेलो का तुम्हाला बाकी तुम्ही नंतर सांग. किंवा माणसाने श्रद्धा ठेवायची, विश्वास ठेवायचा, पण कसं आहे,
अंधश्रद्धा नाही पाहिजे.
अंधश्रद्धा नको, म्हणजे पूर्ण त्याच्यावर डिपेंड नको. हे सर्व गोष्टी घडून जातं बरोबर. माणसं असं क्षणात निघून जातो, काय करणार आहे. वेळ पण लागतो मारायला. काही वेळ हे काहींना तर वेदनाही होत नाही, काही नाही.
कधी जातात.
मग पण मग आहे ते तो दिवस चांगला घातला पाहिजे. लोक त्यालाच हे करतात, लोक पुढचा विचार करूनच आजचा दिवस खराब करून टाकतात. कसं होईल, काय होईल, है ना.
हम्म. आजारी पण तर सगळ्यांनाच येतं, पण त्याला फाईट करायचं आपण.
हम्म, फाईट करणं महत्वाचं.
सर्वच जगतं ना का प्राणी जगतं.
मग
तर घोड्याला तुम्ही पळवलं तर घोडा किती जास्तीत जास्त जास्त दिवस जगतो.
ते तर आहेच.
मग काही तेच काय प्राणी तर काही प्राणी दात घासते नाही, आंघोळ करते नाही, पण तरी टवटवीटने <laughs> जगतात.
मरण काय हे आपल्या हातात नाहीये. व्यवस्थित राहतात.
हा, आणि इथं आपण किती दोन टाइम दात घासतो तरी दात खराब होतात.
<laughs>
<laughs> चालेल, आता जे शारीरिक आहे, नैसर्गिक आहे, ते काही करू नाही शकत. बरोबर का मित्रांनो? हे बघा शेत बघा कसं आहे. हे मोरे दादांचंच आहे सर्व. यांनी इथं त्यांचा माळा आहे, त्यांचे घर आहे,
दुकान आहे.
दुकान आहे, भरपूर काही काही त्यांचं. मस्त प्रॉपर्टी आहे त्यांची, खूप बघण्यासारखी प्रॉपर्टी त्यांची.
खूप सुंदर आहे. बघण्यासारखं आहे. कधी तुम्हाला वेळ भेटेल तर नक्की या.
हा, वेळ भेटत नक्की या तुम्ही दिंडोरीला.
दिंडोरी नाशिक. खूप सुंदर आहे, एकदम प्रसन्न.
काहीतरी विश्वास ठेवा मित्रांनो, पण अंधविश्वास नको ठेवू कोणत्याही गोष्टीवर. ज्या गोष्टी तुमच्या होणाऱ्या असतील ते होतीलच.
यांनाही विश्वास नव्हता. ते एक काहीतरी असा प्रसंग घडून आला होता म्हणून त्यांनी पण विश्वास ठेव ठेवला, नाही तर त्यांना अजिबात देवांवर विश्वास नव्हता.
विश्वास तर अजून पण नाही माझा देवांवर, कारण ज्या गोष्टी नाही त्याच्यावर विश्वास ठेवून काय फायदा नाही. पण हे कुठेतरी एक व्हायब्रेशन असतं मित्रांनो, ते आतूनच जाणवतं आपल्याला, म्हणून त्या गोष्टी होतात, म्हणून आपण त्या गोष्टीकडे ओढल्या जातो. एक व्हायब्रेशन आहे. तुम्ही विश्वास ठेवा नका ठेवू, तुमचा प्रश्न. मी ठेवेल नाही ठेवणार हा माझा प्रश्न. पण मग जाणवतं हे तुमच्या वागण्यात, बोलण्यात, तुमच्या डेली रुटीनमध्ये तुम्हाला सर्व जाणवतं.
स्वभावात फरक पडतो.
स्वभावात फरक पडतो. आमचे खूप भांडणं व्हायचे अगोदर, मिनटा मिनटा इतकं भांडणं व्हायचे, त्यात आम्ही खूप असं चिडचिड करायचो छोट्या छोट्या गोष्टीवर.
स्वभावात फरक पडतो. आपली
पूर्ण दिवस आमचा भांडणातच जायचा. हे काय आलं, ते काय झालं, घरचे पण बोलायचे.
सांगू ते एकाच दिवशी सांगू ती स्टोरी काय होत.
हां, सांगू आम्ही आता.
<laughs> नक्कीच नक्कीच सांगू.
तुम्ही जर आम्हाला फॉलो करून ठेवा, सबस्क्राईब करा व्यवस्थित, मग तुम्हाला आम्ही सांगू आमच्या स्टोऱ्या काय काय आणि आम्ही काय करतो दिवसभरात, सर्व तुम्हाला आम्ही एकदा सांगू.
काय करतो आणि काय अनुभवलंय आम्ही याच्यामधून ते नक्कीच सांगू आम्ही.
हम्म. तुम्हालाही बघायला आवडेल.
इथं ठेवलं.
हा, तू ते केलं, अरे वा, तुझी मज्जा आहे मग स्कूलमध्ये. तुझं काय?
रायटिंग केली, स्टोरी वाचली, मजा केली आणि आलं.
हम्म, आज काय रे, आज काय
सुट्टी.
सुट्टी? आज कोणाचा बड्डे?
डॅडीचं.
मग काय करणार आहे बड्डेला? काय काय केलं?
डायनो.
डायनो, अजून
केक खाऊ, बिर्याणी खाऊ.
अच्छा, आज बिर्याणी आणली आणि काय मला काय पनीरची भाजी आहे ना. हा दिसतो तसा नाही, हा खूप खूप आगाऊ मुलगा आहे, आगाऊ मुलगा आहे, आगाऊ. ते बघा, ते बघा, ते बघा, त्याला नुसतं त्याला भूताच्या स्टोऱ्या पाहिजे त्याला. मुंजा आहे म्हणतो मी, मुंजा अगंजा आहे. <laughs> हा केक लवर आहे का तू?
हा.
केकसाठी काही पण करशील?
हा.
<laughs> करून दाखव केकसाठी, चला. पण तुम्हाला चॉकलेट केक आवडतो?
हा.